और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 4 मधील पूनम ज्वेलर्स या सोनाराच्या दुकानातून चोरी झालेल्या सोन्याच्या मण्यांचा गुन्हा केवळ 3 तासात उघडकीस आणण्यात विठ्ठलवाडी पोलिसांना यश आले आहे. आरोपीला कल्याण पूर्व येथून ताब्यात घेण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी सायंकाळी लालचक्की चौक येथील पूनम ज्वेलर्समध्ये एका अज्ञात इसमाने गर्दीचा फायदा उचलत काउंटरवर ठेवलेले 15 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणी चोरून पोबारा केला होता. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली होती. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करीत तपास सुरू झाला होता. घटनेनंतर गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रकटीकरण पथकाला सोपविण्यात आला. पोलीस अंमलदार मंगेश वीर आणि सुनील गावित यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संशयिताचा शोध सुरू केला. आरोपीची ओळख मोहम्मद हुसेन इनायत अली खान असे असल्याचे समजले. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल कुलकर्णी, पोलीस अंमलदार दीपक पाटील, हरिश्चंद्र गाणे, मंगेश वीर, प्रदीप बुरकुल आणि सुनील गावित यांच्या पोलीस पथकाने कल्याण पूर्व खडेगोलवली येथील विठ्ठल मंदिराजवळ सापळा रचत आरोपीला ताब्यात घेतले. त्याची अंकझडती घेतली असता चोरीला गेलेला 90,000 रुपयांचा 15 ग्रॅम वजनाचा एकूण 184 नग सोन्याचे मणी हस्तगत करण्यात आले. पोलीस पथकाने केलेल्या या तत्काळ कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.